रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. अलिबाग चोंढीनाका सजवलेल्या बैलगाडी आणि घोडागाड्यांनी गजबजला. पावसाळ्यानंतर दिवाळी पाडव्याच्या दिनी एकत्रित जमण्याची परंपरा ठेवली अबाधित. अलिबाग तालुक्यातील मापगाव पंचक्रोशीतील बैलगाडी, घोडागाड्यांचा आणि शर्यतप्रेमींचा एकच जल्लोष. दिवाळीतील नवीन वर्षाच्या पाडव्याच्या दिवशी अलिबाग तालुक्यातील मापगाव पंचक्रोशीतील बैलगाड्या आणि घोडागाड्या सजवून एकत्रित जमण्याची जुनी परंपरा आहे. ही परंपरा अबाधित ठेवत चोंढी नाका इथे सजवलेल्या बैलगाडी, घोडागाड्यांनी परिसर गजबजून गेला. अलिबाग तालुक्यात मोठ्या प्रमाणावर बैलगाडी आणि घोडागाड्यांच्या शर्यती होतात. पावसाळ्यात बंद असलेल्या शर्यती पुन्हा नव्याने जोमाने सुरू होतात. याची सुरुवात बैल आणि घोडागाड्यांचं पूजन करून केली जाते. या दिवसाला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. मात्र या पूजनाची प्रथा जुनी असून ती प्रथा पिढ्यानपिढ्या कायम सुरू ठेवण्याचा संकल्प सर्वांनी एकत्र येत कायम ठेवला. यावेळी राजाभाऊ ठाकूर यांनी सांगितलं की महाराष्ट्रातील रायगड हा शेतीप्रधान प्रदेश आहे. पावसाळ्यात गुरांचा वापर शेतीसाठी केला जातो. आम्ही बैलांना मुलाप्रमाणे जपतो. आजपासून सजवलेल्या बैलगाड्या या शर्यतीसाठी सज्ज होतात. ही परंपरा वर्षानुवर्ष सुरू आहे आणि यापुढेही आम्ही टिकवून ठेवू, असंही राजाभाऊ ठाकूर म्हणाले. यावेळी बैलगाडा मालकांमध्ये उत्साह संचारल्याचं चित्र पाहायला मिळालं. नावाजलेल्या आणि प्रसिद्ध अशा बैलजोडी आणि घोडागाडी पाहण्यासाठी शर्यतप्रेमींनी मोठी गर्दी केली होती.
सर, काय सांगाल, बैलगाडी प्रेमींमध्ये आणि रसिकांमध्ये देखील अ, प्रचंड असा उत्साह संचारलेला आहे. काय नेमकी प्रथा आहे? बैलगाड्या सजवलेल्या आहेत, घोडागाड्या सजवलेल्या आहेत.
अ, नमस्कार. आपल्याला माहिती असेल, हा महाराष्ट्रातला कोकण विभाग आणि ह्या कोकण विभागात शेतीप्रधान जी संस्कृती आहे त्या आपल्याला माहिती असेल, पावसाळ्यामध्ये जी आमचे बैल आहेत किंवा जी आमची जनावरं आहेत ही नेहमी आपल्याला माहिती असेल तर ती शेतीसाठी वापरली जातात. आणि त्या प्रदीर्घ काळानंतर ज्यावेळेला हा बलिप्रतिपदेचा सण येतो त्या दिवशी नवीन वर्षाच्या पाडव्याच्या निमित्ताने आम्ही आमचे जे बैल आहेत किंवा जे आमचे घोडे असतील किंवा इतर जे आमचे प्राणी आहेत ह्यांना आम्ही सजवतो आणि सजवून आम्ही त्यांची पूजा करतो. आमच्या मुलांप्रमाणे आम्ही त्यांची देखभाल करतो. आणि ह्या सर्व जे आता आपल्या भागात आपल्याला माहिती असेल की बैलगाडा शर्यत ही फार हौशीने अख्ख्या महाराष्ट्रामध्ये केली जाते आणि त्यात कोकणपट्ट्यात ह्या ज्या आपला समुद्र किनारा आहे, जो सागरी जो किनारा आहे, त्या किनाऱ्यावरती देखील भरपूर शर्यती होतात. आणि आजपासून ह्या ज्या सजवलेल्या बैलगाड्या आहेत, हे बैलांचे आम्ही आता तयारीला आम्ही सुरुवात केलेली आहे आणि आता पुढे साधारण आमचा मार्च महिन्यापर्यंत ह्या शर्यती चालू होतील. आणि ही परंपरा जी आहे ती अनेक वर्षांपासून, म्हणजे मला देखील आठवत नाही कारण अनेक वर्षांपासून ही परंपरा चालू आहे. परंतु बलिप्रतिपदेच्या दिवशी सर्व आमचे बैलगाडीचे मालक असतील, चालक असतील, सर्व रसिक असतील, सर्व बैलगाडी प्रेमी असतील आणि प्रेक्षक देखील बहुसंख्येने या इथे उपस्थित होतात आणि सर्व मिळून आम्ही आनंदाने हा जो सण आहे आजचा बलिप्रतिपदेचा तो साजरा करतो.
बैलगाडी शर्यतीची जी प्रथा आहे, या प्रथेमुळं किंवा हे जे आपली जे रूढी आहे त्या याच्यामध्ये जर आपण बघितलं तर हे पशुधन जे आहे ते टिकण्यासाठी कशा पद्धतीनं या शर्यती असतील किंवा प्रत्येक बैलगाडा मालक जो आहे तो आपल्या पशुधनाचं रक्षण कसं करतो, काय सांगाल, कसा दृष्टिकोन आहे आपला?
खरं आपण बघाल तर आम्ही त्यांना पशु म्हणून आम्ही कधी त्यांचा विचारच करत नाही. आम्ही आमच्या पोटच्या मुलाप्रमाणे आम्ही त्यांचं संगोपन करतो. बैलगाडीवाले असतील, घोडागाडीवाले असतील किंवा इतर सर्व जे प्राणी आहेत, या सर्व प्राण्यांना फार चांगल्या पद्धतीने आम्ही त्यांची जपणूक करतो, त्यांची जोपासना करतो आणि सर्वच जण म्हणजे आपण बघत असाल का अगदी फार चांगल्या पद्धतीने आम्ही त्यांची संगोपन करतो.
या दिवाळीनिमित्त मी आमचे सर्व बैलगाडीवान आणि बैलगाडीच्या शर्यतीत जे भाग घेणारे जे स्पर्धक आहेत त्यांना मी शुभेच्छा देतो आपल्या माध्यमाद्वारे. आमचा हा जो सण आहे दिवाळीचा, तो आजची जी बलिप्रतिपदा म्हणून जो आजचा जो सण आहे त्या दिवशी आम्ही सर्व लोक बैल बाहेर काढतो, त्यांची पूजा करतो, त्यांना जे पहिलं जोकड म्हणतो ना आपण ठेवतो ते त्यांच्या गळ्यावर जोकड ठेवतो. आणि आजपासून जी बैलांची जोपासना केली जाते ते आत्ता प्रॅक्टिस चालू होणार. प्रॅक्टिस चालू झाल्यानंतर महिन्या दोन महिन्यानंतर शर्यतींना उतरवणार आणि मग ती शर्यत साधारण मार्च एप्रिलपर्यंत चालते. आणि ह्याच्या आधीची बैलांची तयारी म्हणजे अशी असते की पावसाळ्यात भातशेती होते, भातशेतीच्या वेळी नांगरकी लागते, ते आम्ही बैलांच्याद्वारे करतो आणि त्यानंतर बैलांची तयारी केली जाते ओल्या चाऱ्यावर आणि त्यानंतरचा जो सुरुवात आहे ते आजची आमची बैलगाडीची सुरुवात आहे.
अ, काय सांगशील, बैलगाडी या ठिकाणी आलेल्या आहेत आणि मोठ्या प्रमाणावर बैलगाडी असेल, घोडागाडी असेल सजवलेल्या आहेत, हजारो प्रेक्षक आहेत, कसा हा उत्साह आहे आणि कशी परंपरा आहे?
नमस्कार. सर्वप्रथम आपल्याला दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण बघितलं असेल हजारोच्या संख्येने लोक इथे जमलीत, बैलगाड्या घोडागाड्या सजवल्यात. हे आज दीपावली पाडवा म्हणून हा सण आज साजरा केला जातो. इथे आजूबाजूच्या पंचक्रोशीतल्या गावातील सगळी लोक त्यां बैलगाड्या घेऊन घोडागाड्या घेऊन सजवून इथे लोक बघायला येत असतात. नेहमीच दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील सगळे जमलेले आहेत आणि तुम्ही उत्साह बघू शकताय. धन्यवाद.
तर मंडळी, आज आपण पाहू शकता आपल्या इथे चोंडी इथे आपल्या बैलगाडीवान सुद्धा आलेत आणि घोडागाडी सुद्धा आलेत. तर हा ब-, घोडा तुम्ही सर्वांनी पाहिला, सर्वांच्या परिचयाचा असेल. अ, शेरा नाव आहे, कारण याने अखंड अलिबाग तालुक्यात याच्या हवा करून ठेवलंय, कारण ह्याच्या वेगाच्या जोरावर त्यांना आपलं नाव उंचवलंय. आणि शेरा हे म्हटलं तर छो-, अतिशय छोट्या मुलांच्या तोंडावर सुद्धा येणार असं शेरा हे नाव त्यांना आपलं मोठं केलंय. तो, तो सुद्धा आज आपल्या ही प्रथा जी, अ, बलिप्रतिप्रथेनिमित्त चोंडीला ज्या बैलगाडी व घोडागाडी येतात त्यांच्यात सभा सहभागी झाला आहे आणि आपल्या या परंपरेची शो-, शोभा वाढवले. तर, अ, या मागच्या वर्षीचा हा किंग ठरलेला आहे आपला शेरा. तर पुढील वाटचालीसाठी त्याला, अ, आपण शुभेच्छा देऊया. सर्वप्रथम आपल्या या सर्व मंडळीला दिवाळी व बलिप्रतिपदेच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आपल्याला जरा शेराबद्दल तुम्ही जरा माहिती सांगावी.
शिवदास भाई बोला. हे अलिबागचे शिवदास भाई दादा आहेत, ह्यांचा घोडा आहे आपला समोर दिसतो तो शेरा. जरा बोला, पड द्या परत या.
हां.
एक्क्याण्णव पासून घोड्याच्या फंडामध्ये चालू आहे.
बरोबर.
बली बलिराज आणि बलीजवळचा घोडा पहिला सुरुवातीला घेतला होता शिवदास भगतनी. मी शिवदास भगतचा छोटा भाऊ बबन भगत. तर एक्क्याण्णव पासून आम्हाला घोड्याची हौस आहे, ती आजही मला बत्तीस वर्ष झाली, तीन वर्ष सतत दुक्याला आणि व एक्क्याला शेरा म्हणून प्रत्येक मंत्रामध्ये हा विनर आहे. तसंच एक इंद्रा म्हणून भाटामध्ये पळणारा घोडा तिथे आहे, डबल आणलेला आहे, तो तिथे आहे. पण जिथे जाईल तिथे नंबर वन मध्ये आत्ताच्या पोझिशनला शेर आहे. येत्या वर्षाला पुढे बघू.
शेराचा विषय ठीक आहे सगळ्यांना.